कालच्या पावसाची एकही खूण नाही, पहाट नित्य नव्या रूपात सामोरी येई. कालच्या पावसाची एकही खूण नाही, पहाट नित्य नव्या रूपात सामोरी येई. मळब दूर करून स्वच्छ झाली सकाळ, मळब दूर करून स्वच्छ झाली सकाळ, किती सहज विसरली ती तिचा भूतकाळ. माणसाला नाही जमत असं लगेच पुढे जायला, माणसाला नाही जमत असं लगेच पुढे जायला, सारं झालं गेलं विसरून दुसऱ्या गोष्टीत रमायला. म्हणून तर शिकावं या निसर्गाच्याकडून, म्हणून तर शिकावं या निसर्गाच्याकडून, पुढे चालत राहावं न राहता भूतकाळात अडून, पुढे चालत राहावं न राहता भूतकाळात अडून. निरभ्रता अलगद निळ्या निळ्या नभात, निरभ्रता आली अलगद निळ्या निळ्या नभात, मृदगंधानेही गंधाळली आजची प्रसन्न सुप्रभात. गोड गुलाबी गारवा अंगी आला शहारा, गोड गुलाबी गारवा अंगी आला शहारा, रोमांच फुलती मनावर पहाटेला लाभला किनारा. मोर नाचला मनात सूर भिडला अंबरी, मोर नाचला मनात सूर भिडला अंबरी, प्रभेच्या स्वागताला रवी आला निलांबरी. माझी कविता आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.